साहेब मला मी गजानन कृष्णाची गोर घासे प्ला प्लॅट नंबर एन आर विनायक सोसायटी शिडको औरंगाबाद म मा, मला अध्यक्ष अध्यक्ष विनोद पाटील आणि सेक्रेटरी साहेब हे मानसिक आणि आर्थिक त्रास माझ्या प्लॉटच्या बाबतीत देत आहेत सतत त्यांनी माझा माझा प्लॉट चोवीस नंबरचं कंपाऊंड प्लॅट नंबर तीन चे घराचे राहत्या घराचे कंपाऊंड वाल पाडून आत घुसखोरी केली आणि ते अतिक्रमण करत आहेत तरी यांना त्वरित प्रतिबंध करून माझ्या जागेचं मला परक्षण देण्यात यावे अशी माझी पोलिसांना सुद्धा काल तक्रार एकोणतीसलाही दिली आणि तीस लाख सुद्धा लेखी तक्रार घेऊन पुरावा दिला माननीय साहेब जाधव साहेब पोलिस अधीक्षक निरीक्षक साहेब यांच्यातर्फे तरी मला त्यांच्याकडून मला न्याय मिळावा केलेले वर पाडलेली त्याचा मोबदला संबंधिताकडून वसूल करण्यात यावा व माझ्या घराचे संरक्षण करावे माझे संरक्षण व माझ्या कुटुंबाचे संरक्षण करावे अशी माझी नम्र विनंती आहे तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला पोलिसांनी काय कारवाई केली पोलिसांनी स्वतः तिथे पाहली पोलीस स्वतः साबळे साहेब आणि दोन पोलीस आणि एक काय त्यांचं तर त्यांनी प्रत्यक्षात पाहणी करून तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे मला यांचं घुसखोरी करण्याचं कारण काय घुसखोरी करण्याचं कारण त्यांनी मंदिराला जागा मागितली की अधिकृत मंदिराला वाढीव जागा मागितली त्यांनी माझ्या माझ्याची जागा वाढीव ती जागा नाकारल्यामुळे त्यांनी हे प्रकार केलेले नाही तडजोड करा नाहीतर आमच्या सारखी त्याचे तुम्हाला गंभीर परिणाम भरवा लागतील असे घुगे साहेबांनी प्रत्यक्ष तोंडावर बोलले मला तडजोड करा अन्यथा तुम्हाला गंभीर परिणाम सोचावे लागतील असे घुगेनी धमकी दिली तुम्ही तुमचं बांधकाम पाडलंय ते कंपाऊंड वाल तर हे कोणी पाडलं आणि कशा संदर्भात पाडलं कोणी तक्रार वगैरे केली होती माझे वाल कंपाऊंड ॲक्च्युली कोणतेही अतिक्रमण नसताना खोटे नाटे अर्ज सोसायटीने संबंधित अधिक मनपाकडे देऊन सहाय्यक आयुक्त प्राजक्ता वंजारी मॅडम शिडको यांच्या मार्फत नाम मात्र अर्ज देऊन कोणतेही अतिक्रमण नसताना काहीतरी वाढीव कामाचा दाखवून वाढीव काम कोणतंही असं निशाणी न करता कुठल्याही भागाची निशाणी न करता वाढीव काम म्हणून तुमचं काढून घ्या त्यांच्या अर्जानुसार तक्रार आहे म्हणून आम्ही पालक असं त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पण आता प्रजक्त वंजारी विषय शिडको प्रशासनाकडे तक्रार करणार आहे केलेली आहे तुम नाही आता तुम्ही हा प्लॉट कधी खरेदी केला त्याचं बांधकाम कधी बांधकाम परवानगी कधी घेतली आणि पजी कधी कधी तुम्हाला आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला दुसऱ्याकडून म्हणजे दुसऱ्याकडून घेतलेला प्लॅट एकोणीशे ला कम्प्लीट करून वाल कंपाऊंड बांधकाम सर्व करून त्याच वेळेस आम्हाला म्हणजे लाच मंजुरात घर बांधकाम याची मंजुरात मिळून गेली होती शिडकोकडून आपल्या नंतर बांधकाम परवानगी पण मिळाली बांधकाम परवानगी मिळाली सर्व झालं त्यानुसार बांधकाम आज म्हणजे आज रोजी पंचवीस वर्षे होत आले एकोणीसशे नव्याण्णव ला बांधकाम पूर्ण झालं होतं पुढची भूमिका काय पुढची भूमिका अशी आहे की माझ्या घुसखोरी करू नये माझ्या जागेत अतिक्रमण सोसायटीने करू नये व पाळलेली माझी जी नुकसान भरपाई त्यांनी व मानसिक माझं जे नुकसान माझ्या घराचे नुकसान केलेले व आर्थिक नुकसान केले ते भरून देण्यात यावे ही नम्र विनंती